जर आपल्याला पूर्ण शरीर नियंत्रणामध्ये ठेवून, कंट्रोलमध्ये ठेवून जर एखादा काम आपल्याला पूर्ण मन लावून करायचं असेल, परफेक्ट करायचं असेल, ते एखादा काम असू शकतो, ते एखादा अभ्यास असू शकतं, तर हे सगळं व्यवस्थित आणि कम्प्लीटच करायचं असेल तर आपला पूर्ण शरीर आपल्या नियंत्रणामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर शरीरामध्ये एकूण असे चार भाग आहेत, ज्यामुळं या चार भागांचा वापर करून आपल्याला पूर्ण शरीर एका रेषेमध्ये आपल्याला आणून त्याचा पूर्ण एका कामासाठी आपल्याला वापर करता येतो आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट एक पॉझिटिव्ह आपल्याला मिळतो आणि जे काम आपण करता ते काम उत्कृष्ट प्रकारचा काम आपण तो करतो. तर ते आपल्याला कसं करता येईल? तर मी सांगितल्याप्रमाणे शरीरामध्ये एकूण चार भाग महत्त्वाचे आहेत. जसे की पहिला जो भाग आहे त्यामध्ये सर्वश्रेष्ठ असलेला भाग आहे तो म्हणजे मेंदू, ज्याला आपण बुद्धी पण म्हणतो. या बुद्धीला श्रेष्ठ मानल्याने तो वरच्या स्तरात आहे. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे, त्याच्या खालोखाल असलेला जो भाग आहे तो भाग म्हणजे मन. पहिला जो भाग आहे ती बुद्धी, दुसरा जो भाग आहे ती मन, आणि मनाच्या खालोखाल जो भाग आहे तो पूर्ण शरीर, आणि त्या शरीराच्या खालोखाल शेवटचा जो भाग आहे ते म्हणजे आपल्या शरीराचे इंद्रिय. तर खालून वरपर्यंत सर्वात लास्टचा जो भाग आहे ते इंद्रिय आहेत, त्याच्या वरचा जो भाग आहे तो शरीर आहे, शरीराच्या नंतर मन आणि मनाच्या नंतर सर्व श्रेष्ठ असलेला जो भाग आहे ते बुद्धी.
मग आता या सगळ्यांना एका रेषेमध्ये जर तुम्ही आणलात तर त्याच्यापासून होणारा जो काम आहे तो परफेक्टच होत असतो आणि तो काम उत्कृष्टच होत असतो. मग ही मांडणी आपण केली तर आता आपण पूर्ण माहिती यामध्ये आपण घेऊयात. पहिला जो एखादा आपल्याला अभ्यासच जर करायचा असेल किंवा काम कोणतंही एक उदाहरण आपण घेऊयात. जसं आपण अभ्यास करायचं ठरवलं की आपल्याला चांगल्या पद्धतीनं अभ्यास करायचा आहे, मन लावून अभ्यास करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं अभ्यास करायचा. मग याच्यासाठी पहिले आपण बुद्धीला मान द्यायचा आहे. कधीही बुद्धी आपल्याला पॉझिटिव्हच विचार सांगत असते, कधीही निगेटिव्ह विचार बुद्धी आपल्याला सांगत नाही. म्हणून त्याला आपण सर्वात श्रेष्ठ दर्जा दिलेला आहे. आपल्याला अभ्यास करायचा आहे, बुद्धीनं ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस तो सिग्नल, बुद्धीचा सिग्नल कुणाला मिळेल? त्याच्या खालोखाल असलेला जो मन आहे त्या मनाला हा सिग्नल मिळेल किंवा मेसेज मिळेल, आपल्याला अभ्यास करायचं आहे. मग मन जो असतो कधीही जास्त प्रमाणात निगेटिव्ह गोष्टीवर जास्त मनाचा फोकस असतो. अभ्यास करावं वाटलं जर हे तुम्ही मनाला पहिले विचारलं, बुद्धीला विचारण्याच्या अगोदर पहिले जर मनाला विचारलं तर मन असं आपल्याला सांगतो अजून भरपूर दिवस आहेत, आत्ता तर कॉलेज चालू झालेलं आहे, आत्ता तर शाळा चालू झालेली आहे, अजून आजचा दिवस गेला तरी उद्या आपल्याला अभ्यास करता येतं, असं प्रत्येक वेळेस मन म्हणत असतो. म्हणून मनाला श्रेष्ठ आपण म्हणलेलं नाही, तर श्रेष्ठ कुणाला मानलेला आहे? बुद्धीला मानलेला आहे. बुद्धी कधीही पॉझिटिव्ह विचार करत असते, म्हणून बुद्धीनं मनाला सांगितलं आणि मनानं त्याच्या खालोखाल असलेल्या शरीराला सांगितलं की आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग तो शरीर कुठं बसलेला असेल किंवा कोणत्या ठिकाणात असेल, कोणत्या कार्यक्रमात असेल, कुठं एखाद्या खेळामध्ये तो व्यस्त असेल, तर त्यावेळेस बुद्धीला सिग्नल मिळाल्यामुळं, बुद्धीनं मनाला सिग्नल मिळाल्यामुळं आणि मनानं शरीराला सिग्नल मिळाल्यामुळं शरीर चटकन तिथून उठून तो लगेच घराकडे येणार. घराकडे आल्यानंतर त्या स्टडी रूमकडे जाणार आणि त्या ठिकाणी ठेवलेले जे पुस्तकं आहेत ते पुस्तकाकडे तो जाणार आणि शरीर तिथंपर्यंत पोचल्यानंतर शरीराचा मेसेज खालचा जो भाग आहे ते इंद्रियाचा आहे, तर शरीर कुणाला मेसेज देणार आहे? इंद्रियाला मेसेज देणार आहे की आपल्याला अभ्यास करायचं आहे. मग त्याच्यामध्ये इंद्रिय म्हणजे डोळे असतील, हात आहे, पाय आहे, बोटं आहेत, हे सगळे इंद्रिय असतात. तर हे इंद्रिय त्या बुद्धीमार्फत जे मेसेज मिळालेला आहे, अभ्यास करायचा आहे, बुद्धीनं मनाला सिग्नल मिळाला, मनानं शरीराला सिग्नल मिळाला आणि शरीर इंद्रियाला सांगितला की आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग डोळे व्यवस्थित आपण concentrate करून, हाताचा वापर करून किंवा व्यवस्थित एका ठिकाणी शांत बसून आपण ते पुस्तक वाचू लागतो आणि पूर्ण मन लावून पूर्ण शरीर आपल्या नियंत्रणात असल्याने पूर्ण अभ्यास ते चांगल्या पद्धतीनं होत असतं. आणि जे अभ्यास तुम्ही करता ते मन लावून केल्यामुळं सर्व अभ्यास तुमच्या लक्षात बसून तुम्हाला सगळं ते पाठ होऊन जातं. तर हे शरीराचे चार भाग आपल्याला खूप महत्त्वाचे असतात. एखादा अभ्यास आपण करायचा ठरवतो, पण आपल्याला इथं मन पहिले आपल्याला डिसिजन घेण्याचं त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि मन कधीही जास्तीत जास्त निगेटिव्ह गोष्टी जास्त बोलत असतो. एखादा अभ्यास करायचा आपणच ठरवतो आणि लगेच आपल्याला अभ्यास करू वाटत नाही, तर हे मनामुळे होत असतं. म्हणून सर्वात श्रेष्ठ कुणाला दर्जा द्यायचा असतो ते म्हणजे बुद्धी. बुद्धी कधीही आपल्याला पॉझिटिव्हच विचार सांगत असते, कधीही कोणतीही गोष्ट निगेटिव्ह सांगत नाही. एखादा अभ्यास जर आपण करत नसेल तर आपणच आपल्याला सांगत असतो, नाही आपण खूप वेळ वाया घालवत आहोत, आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला जीवनात पुढं जायचं आहे, मग आपण एवढा वेळ घालता कामा नये, असं कधीही आपल्याला बुद्धी सांगत असते. म्हणून बुद्धीचा मेसेज बुद्धीनं मनाला सांगायला पाहिजे, मनाला सांगायला पाहिजे की मन कधीही बुद्धीचंच ऐकायचं, बुद्धीनं जे मेसेज दिलेला आहे त्यालाच ॲक्सेप्ट करून पुढच्या शरीराला तो मेसेज फॉरवर्ड करायचा आहे. आणि शरीरानं एकदा इंद्रियाला सांगितलं की हे चारी पूर्ण एका रेषेमध्ये आल्यानं पूर्ण शरीर आपल्या नियंत्रणात असतो. जे काम तुम्ही कराल ते मन लावून काम होईल आणि याच्यामुळं आपण जीवनात पुढं जाऊ शकतो. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.